नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा, आरोग्यदायी जावो ही स्वामी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आपल्या गुरुवाराला हे फळाचे पानं वगैरे लागतात ना, तर ते माझ्या मैत्रिणी जाऊन घेऊन आल्या होत्या. मी काही गेले नव्हते, मग सगळ्याजणी माझ्याकडे आल्या त्या की तुम्हाला बी आम्ही घेऊन आलो बा. म्हटलं आणा मग मला बी काढून द्या. तर ह्या मला सगळे इथं 5 पानाचे म्हणजे 5 फळाचे पानं काढून देत होत्या. आणि हे आमचं ना दरवर्षी असतं बरं का, हे सगळेजण एकच जण एक दोघी जणी जाऊन घेऊन येतात आणि मग बाकी सगळेजणी आम्ही वाटून घेतो. त्यानंतर ना शीतल आणि मी थोडंसं आम्हाला पूजेचं सामान घ्यायचं होतं. तसं तर मी काल थोडंफार आणलं होतं, पण माझं नारळ राहिलं होतं, म्हटलं चल जाऊन घेऊन येऊ. तिथून येता येता 11:30 वाजले आणि कळालं की काय राहू काल चालू होता आणि पूजा मांडायची नाही ह्या टायमिंगमध्ये. असं येतानाच आम्हाला एक जणांनी सांगितलं. म्हटलं जाऊ दे आता मनात शंका आली तर कशाला मांडू, जाऊ दे म्हटलं 4 वाजता मांडू, कारण की 4च्या नंतर मुहूर्त होता असं काहीतरी सांगत होते. मग 4च्या नंतर पूजा मांडायला घेतली. पहिले तर इथं स्वस्तिक काढला, त्यानंतर त्याच्यावर हळदी कुंकू आणि एक मस्त चौरंग ठेवून दिला, जो माझ्याकडे पूजेचा आहे तो चौरंग. माझ्या लग्नातला बी एक चौरंग आहे ना, हा मी स्पेशल पूजेसाठी घेतला आहे, तो जरा खराब झाला म्हणून. त्यानंतर ना हे लाल कलरचा मदिरा हा बी मी कोरा घेऊन आले होते जेव्हा नारळ आणायला गेले तेव्हा. त्यानंतर हा महालक्ष्मीचा फोटो, हा ना वैभवलक्ष्मी नाव आहे याच्यावर. आणि हा फोटो ना जेव्हा मी पहिल्यांदा लग्न झाल्याच्या नंतर 2 वर्षानं 3 वर्षानं मी व्रत करायला सुरुवात केली होती तेव्हा मी हा फोटो घेऊन आले होते. आणि या फोटोची ना खूप सुंदर कहाणी, तुम्हाला जर ऐकायची असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा, मी एखाद दिवशी नक्कीच शेअर करेन तुमच्यासोबत. आणि ते चौरंगावर थोडेसे तांदूळ घेतले आणि तांदूळात मस्त अष्टदल कमळ काढला, त्याच्यावर मी हळदी कुंकू वगैरे टाकले. आणि इथं ना माझ्याकडे एक चुकी झाली की मी ना एक तांब्या होता ना तो तांब्या याच्यावर ठेवला, डायरेक्ट चौरंगावर ठेवायला पाहिजे होता छोट्या, ते लक्षातच आलं नाही. आणि तसं बी ना तांब्या जरा छोटाच होऊन गेला होता, कारण की इथं मला मुकुट लावायचा होता देवीचा, त्याकरिता तांब्या ठेवला, त्याच्यात अक्षदा वगैरे टाकलं. त्यानंतर खाऊचे जे पानं असतात, नागलीचे पानं म्हणतात आमच्याकडे, इकडे खाऊचे म्हणतात आणि आमच्याकडे नागलीचे, तर नागलीचे पानं लावून दिले, 5 फळाचे पानं जे आणले होते ते लावून दिले. आणि हा नारळ असा छोटासाच नारळ पाहून आणला होता, कारण की ना मी कालच एक मस्त असा देवीचा मुकुट घेऊन आले होते, मला त्यांना त्याची साईजनुसार बरोबर होऊन जाईल. तर हे बघा हा मुकुट किती सुंदर असा छान मुकुट होता. ऑनलाईन प्राईस बघितल्या तर बापरे, प्राईस तर अशा गगनाला लागलेल्या आहे त्याच्या 2000 आणि काय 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 प्राईस होत्या. मग मी गावात जाऊन घेऊन आले आणि हा 350 रुपयाला एकदम सुंदर असा मला मुकुट भेटला. आणि पण फक्त एकच गोंधळ झाला इथं की हाईट कमी झाली, चौरंग ठेवला असता तर थोडीशी हाईट आली, म्हणजे चौरंग नाही तांब्या जर चेंज करून घेतला असता ना तर मस्त हाईट आली असती, छान वाटलं असतं. पण त्यानंतर म्हटलं आता पूजा नाही हलवत, तर ठेवून दिलं. नेक्स्ट टाईम म्हटलं पुढच्या गुरुवारी व्यवस्थित करू. कसं पहिल्यांदा करत होती तर आयडिया येत नव्हती एवढी, मागच्या वेळेस केलं होता पण मागच्या वेळेचा मुकुट वेगळा होता आणि सगळंच वेगळं होतं. त्यानंतर इथं मस्त देवीला साडी घालून दिली आणि देवीला अलंकार म्हणून फक्त मी एक नेकलेस घेऊन आले होते मोत्याचा, तो घालून दिला. आणि
त्यानंतर एका पानावर स्त्रीयंत्र आणि कमळगट्ट्याची माळ आणि गणपती बाप्पा ठेवले. हे स्त्रीयंत्र ना तर याच्यावर ना आत्ताच गुरुमाऊलीने काढलं आहे बरं का नवीन, जास्त कोणाकडे नाही आहे पण मला आता नवीन घ्यायचं होतं म्हणून मी ते घेऊन आले. त्याला पृष्ठवरती असं काहीतरी म्हणलं गेलं आहे. छान स्त्रीयंत्र आहे ते बी, म्हणजे तांब्याच्या याच्यावर कोरलेलं आहे. आणि त्यानंतर मग इथं मी साईडला रांगोळ वगैरे काढली आणि लाल रंग पिवळ्या रंगात आणि लाल रंगात मिळून छान वाटत होती. त्यानंतर इथे ना कुलदेवतेचा माझ्याकडे जो छापा होता त्यांनी छापाच दिला ठेवून. आणि त्यानंतर बाहेरची पूजा करून घेतली अंगणातली, जसं हळदीचं लेपन आणि हे सगळं सकाळीच झालं होतं. पण आता म्हटलं आता पूजा करायची संध्याकाळची, तर थोडंसं परत फुलं वगैरे टाकले, रांगोळी वगैरे परत काढल्या, कारण की सकाळच्या रांगोळी संध्याकाळ रोख राहणं शक्यच नाही आमच्या इथं तर स्पेशली. आणि त्यानंतर मग घरातली बी माझी पूजा दाखवते, एकदम अशी सुंदर माझी पूजा इथं मांडून झाली आहे. आणि त्यानंतर ना मला ना थोडंसं काहीतरी कमी वाटत होतं बरं का, माझ्याकडे समय नाही आहे आणि थोडंसं उजेड मला कमी वाटत होतं म्हणून लायटिंग लावून दिल्या. समय घ्यायचा प्रयत्न चालला आहे, आता बघू कवरपर्यंत घेणं होत्यात. तर साईडला लगेच मी पूजा करायला बसले. इथं गणपती बाप्पाला पहिले पूजून घेतलं, त्यानंतर स्त्रीयंत्राला आणि त्यानंतर आई अंबाबाईला, देवी आईला आणि बाकी नंतर फोटोला याला पूजा करून घेते. आणि त्यानंतर मला पोथी वाचायची लगेच. आणि आता ना एवढ्यात ना ते श्रद्धाचे पप्पा घरी आले होते म्हणून समर्थ बाहेर गेला, नाही तर मग समर्थ इथला पसारा घेऊन जातो. आणि त्यानंतर मी पोथी वाचायला बसते ना, तर शिव आला होता, त्यांनी बऱ्याच वस्तू हलवल्या इथं. एक तर दिवा इजवायचं काम करतो, नाही तर मग काहीतरी घेऊन पळायचं काम करतो असो. त्यानंतर ना आता मी पोथी वाचायला घेणार होते, पण तेवढ्यात लक्षात आलं की अरे आपण कमळाचं जे फुल आणलं होतं ते देवीला आधी अर्पण करून देऊ. हे कमळाचं फुल ना काल मी घेऊन आले होते गावातून, सहसा इथं भेटत नाही, पण मी काल ना गावामध्ये मुकुट आणायला गेले म्हणून तिकडं मला दिसलं होतं बाजारात, ते घेऊन आले मी. आणि त्यानंतर मग माझी पोथी वाचून झाली आणि ते आलेले होते घरी, म्हटलं चला आता आरती होऊ द्या तुमच्या हातानं. तसं तर दरवर्षी ना मी पोथी वाचताना त्यांना ना ऐकायला बसवत असते, पण ह्यावेळेस या समर्थामुळं त्यांना बाहेर जावं लागलं. त्यानंतर मग पटकन आम्ही आरती वगैरे करून घेतली. आणि उपवासाच्या दिवशी मी ना आवर्जून माझ्या नवऱ्याच्या पहिल्यापासून पाया पडते, जे <laughs> मला ना जे उपवासाचं फळ भेटावं त्यासाठी. त्यानंतर मग थोडासा वेळ होता माझ्याकडे, म्हणजे वेळ काढला मी मुद्दाम, कारण की मला स्त्रीयंत्राची बी सेवा करायची होती. तर स्त्रीयंत्रावर ना मी सेवा केली कुंकुमार्जन करून, जे आपलं म्हणजे नवर्ण मंत्र आहे ना तो, त्याच्यानंतर आपलं श्रीसूत आणि त्यानंतर आपलं लक्ष्मी गायत्री मंत्र असतो ना तो, हे सगळं मंत्र बोलून ना जे माझ्याकडे स्त्रीयंत्र होतं श्रीयंत्र, त्याच्यावर मी कुंकुमार्जन करून घेतलं. त्यानंतर मी तुम्हाला माझी देवी दाखवते, पूर्ण देवीचं स्वरूप एकदम छान आणि सुंदर वाटत होतं. ह्यावेळेस ना धूपाची बी कमी होती. काल गावात गेले पण कसं काय माहीत लक्षच राहिलं नाही मला काही गोष्टी आणायच्या. आता परत नेक्स्ट टाईम गेले तर घेऊन येईल. आणि तेवढ्यात आमचे भाचे आले होते घरी, म्हटलं चला त्यांना बी चहा ठेवून आपलं बी होऊन जाईल, कारण की आता उपवास आहे सकाळपासून. आणि आमच्याकडं ना ह्या उपवासाला जास्त करून म्हणजे जास्त नाही, मला तर आठवतं आहे पूर्ण आमच्या गावामध्ये ना खिचडी हे असं काही कोणी खात नाही, फक्त फळंच खातं. आम्ही जेव्हा गावाकडे राहायचे ना तेव्हा उपवास करायचे ना, तर मामी मला सांगायचे खिचडी वगैरे खाय, पण त्यानंतर ना पहिले पहिले सुरुवातीला खाल्ली, त्याच्यानंतर नाही खाल्ली मी. मी उपासना लग्नाच्या आधीपासून करते. आणि जे बाकीच्या बायका होत्या ना काही काही मुली उपवास करायच्या फक्त त्या आता गावाकडे फळं वगैरे भेटत नव्हते, ते खारीक असायची ना, ती खारीक खायच्या फक्त, त्याच्यावर राहत होत्या, चहा आणि खारीक असं काहीतरी.
खारीक म्हणजे चहाची खारीक नाही, आपली का खोबरं खारीक असते ना, ती खारीक खाऊन राहायच्या. आणि त्यानंतर चला मी आता खीर वगैरे बनवते. तर इथं शेवायाची खीर बनवते मी. तर मग देवीला ना शिरा वगैरे असं बनवलं जातं. मग म्हटलं चला शेवया होत्या तर खीर बनवते. मागच्या वेळेस माझं जे वैभवलक्ष्मीचं उद्यापन होतं तेव्हा मी ना घेऊन आले होते. म्हटलं चला आता तेवढ्या राहिले तर करून घेते. ह्या शेवयाची खीर ना खूप छान होती आणि ज्या बारीक शेवया आणल्या ना ते नुसतं घट्ट होतं. मग ह्यावेळेस वेगळे आणले होते, म्हणजे दुकानदारीच्या सल्ल्याने घेऊन आले होते मी. खीर होऊस तर इकडं माझा चहा उकळून झाला आणि मी तिघांना चहा ओतला, एक त्यांना मला आणि एक आमच्या भाच्यांना, सर्वांना चहा दिला आणि मी बी चहा घेतला. तेवढ्यात म्हटलं चला आता पटकन ना स्वयंपाकाची तयारी करून घेते परत बाकीची. ते इथं बेसन पीठ आणि ओवा मीठ टाकलं फक्त, बाकी काय नव्हतं टाकायचं, कारण की लसूण वगैरे काही घालायचंच नव्हतं. मी बिना लसूण आणि कांद्याचा स्वयंपाक करणार होते. 4 तर गुरुवार आहे आणि कशाला म्हणलं कांदा वगैरे सेवन करायचा, तर त्याकरिता मग इथं मिरच्या वगैरे साईडला करून ठेवल्या. तेवढ्यात ह्या ताई आल्या होत्या हळदी कुंकाला. आमच्याकडं असं काही नाही बरं का की शेवटच्याच गुरुवारी हळदी कुंकाला, आम्ही ना सर्वांकडे मी जाऊन आले हळदी कुंकाला. म्हणजे मला ना सगळ्यांची पूजा बघायची होती, सगळ्यांची पूजा बघून आले, सगळीकडून हळदी कुंकू घेतलं नाही, सर्वजणी माझ्याकडे आले, सर्वांना हळदी कुंकू दिलं. त्यानंतर बाकी पीठ वगैरे मळून घेते लगेच इकडे त्या गेल्यावर आणि त्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागते. तर मी ना आज बटाट्याची भाजी बनवणार होते, आधी नव्हतं मन, पण परत म्हटलं चला बनवून घेते. आणि साधी सिंपल, याच्यामध्ये फक्त ना कढीपत्त्याचा तडका टाकला आणि दह्यामध्ये मसाले सगळे भिजू घातले आणि दही टाकून थोडंसं टमॅटो टाकलं, म्हणजे कांदा लसणाचा शॉर्टच नको याच्यामध्ये. आणि त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलं बटाटे जे उकडून ठेवले होते ते, आणि थोडंसं पाणी वगैरे घालून मीठ वगैरे टाकून माझी अशी मस्त बटाट्याची भाजी इथं रेडी झाली पुरीसोबत. आता बटाट्याची भाजी झाली तर श्रद्धा बोलली पुरी बनव, तर मी चपाती बनवणार होते, मग आता श्रद्धा पुरी बोलली आणि तिनंच मला लाटून दिल्या, म्हणजे मोठ्या पोळ्या करून तिनं ना ग्लासनं अशा कट केल्या होत्या. खाली तिचं ते काम चालू होतं, मग साईडला मी पुऱ्या वगैरे तळून घेतल्या लगेच. स्वयंपाक झाला आणि देवांना लगेच नैवेद्य दिला. आता हे जे ताट आहे ना हे देवांना ठेवून देईन आणि त्यानंतर मी हेच ताट घेईन उपवास सोडायला आणि साईडचं जे दुसरं ताट आहे का हे स्वामींपुढं ठेवलं, जे देवांपुढं, ते श्रद्धा घेईल. असं माझं नेहमीचं असतं. दोन ताटं ठेवते आणि दोघं म्हणजे जी काही पूजा असेल दोन ताटं ठेवते, एक श्रद्धा घेते एक मी घेते. त्यानंतर मग इथे मी त्यांना जेवायला वाढत होते. आता पटकन जेवण वगैरे बी करून घेऊ, कारण की आता दिवसभराचा उपवास आहे. तसं ना तर मी बरेच जणीचे व्हिडिओ बघितले, काही जण म्हणजे साबुदाणा वगैरे खातात, चालतं हो त्यांच्याकडे, जिकडं चालतं ते खाऊ शकता, पण आमच्याकडे चालत नाही म्हणून मी काही खात नाही. तर चला मैत्रिणींनो, मी माझ्या व्हिडिओचं एंड इथंच करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया परत सर्वांना पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye bye.